तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मसावी काढायला शिकणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तर मसावी म्हणजे काय ते आज आपण शिकूयात. तर मसावी म्हणजे मसावीचा अर्थ होतो, मसावी म्हणजे म म्हणजे महत्तम, सा म्हणजे सामायिक आणि व्ही म्हणजे विभाजक. तर आपण उदाहरणादाखल शिकणार आहोत. पहिलं उदाहरण घेऊया की चोवीस व छत्तीस यांचा मसावी काढा. तर आपल्याला या दोन संख्यांचा मसावी काढायचा आहे. मसावी म्हणजे सोप्या भाषेत तुम्हाला सांगतो की चोवीस व छत्तीस या दोन्ही संख्यांना भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या ती आपल्याला शोधायची आहे. मसावी काढण्याच्या एकूण तीन पद्धती आहेत. मूळ अवयव पद्धत, उभी मांडणी, आडवी मांडणी आणि मसावी काढण्याची भागाकार पद्धत ही दुसरी पद्धत आहे. तिसरी पद्धत आहे मसावी काढण्याचा मूलभूत सिद्धांत. तर आता आपण उभ्या व आडव्या मांडणीनं मसावी काढून मसावी काढायला शिकणार आहोत. तर आपण उभी मांडणी करूया. प्रथम आपण चोवीसचे अवयव पाडूया. तर या ठिकाणी आपण चोवीस लिहिलं. चोवीसला कुणी भाग जाईल तर दोनने भाग जाईल, म्हणून या ठिकाणी आपण दोन लिहिलं. बारा दुने चोवीस, पुन्हा या बाराला दोनने भाग जाईल, सहा दुने बारा, किंवा आपण या बाराला दोनने भागायचं तर सहा आला असतं. आता सहाला पुन्हा दोनने भाग जाईल का? तर हो, सहाला आपण दोनने भागलं आपल्याला मिळेल तीन, आणि पुन्हा आपण या तीनला तीनने भाग दिला, एकचा भाग बसेल. आता म्हणजे आपले चोवीसचे मूळ अवयव कोणते झाले ते पहा. चोवीस बरोबर ही आपण आडव्या मांडणीनं लिहून घेऊयात. दोन गुणुले दोन गुणुले दोन गुणुले तीन हे चोवीसचे झाले मूळ अवयव. दोन गुणुले दोन गुणुले दोन गुणुले तीन, इकडले जे असतात ते मूळ अवयव असतात. आता आपण छत्तीसचेही मूळ अवयव पाडूयात, उभी मांडणी करूयात. या ठिकाणी आपण छत्तीस लिहिलं, छत्तीसला दोनने भाग जाईल म्हणून या ठिकाणी दोन लिहिलं. छत्तीसला जर दोनने भागलं तर अठरा मिळेल आपल्याला. पुन्हा या अठराला आपण दोनने भाग देऊ शकतो, ब्याण्णव अठरा. या नऊला आपण तीनने भागलं, तीन त्रिक नऊ, आणि पुन्हा आपण या तीनला तीनचा भाग बसेल, तीन एक तीन. आता आपण छत्तीसचे मूळ अवयव लिहून घेऊयात. छत्तीस बरोबर दोन गुणुले दोन गुणुले तीन गुणुले तीन. आता आपल्याला आपण चोवीस आणि छत्तीस या दोन्ही संख्यांचे मूळ अवयव पाडलेले आहेत. तर आता आपल्याला मसावी लिहायचा आहे त्यांचा. चोवीस व छत्तीस यांचा यांचा मसावी बरोबर. आता आपण नीट लक्षात घ्या, चोवीसचे मूळ अवयव आणि छत्तीसचे मूळ अवयव यांच्यामध्ये सामायिक कोण कोण आहे ते पाहूयात. इथं दोन आणि इथं दोन सामायिक आहे दोन्ही संख्यामध्ये, तो आपण दोन एकदाच लिहायचा. गुणुले पुन्हा इथं दोन आहे आणि इथं दोन सामायिक आहे, पुन्हा दोन एकदा लिहायचा. आता या दोनला इकडे दोन कोणीही सामायिक नाही, फक्त आपल्याला सामायिक घटकांचा इथं गुणाकार करायचा आहे. इथं तीन आहे, इथं तीन आहे, म्हणून आपण गुणुले तीन केलं. आता सामायिक घटक एकदा एकदा घेतले आणि त्यांचा आपण गुणाकार करणार आहोत. बेदोनी चार आणि चार त्रिक बारा हा झाला चोवीस व छत्तीस यांचा मसावी. मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक. चोवीस आणि छत्तीस यांना भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या, याला आपण मसावी असं म्हणतो. पुढचं उदाहरण आपण पाहूयात. पुस्तकामधलं एक आपण उदाहरण घेऊयात. तर इकडे पहा, आपण दुसरं उदाहरण सोडूयात. छप्पन्न आणि बत्तीस हे उदाहरण आपण सोडूयात. उदाहरण क्रमांक दोन, छप्पन्न व बत्तीस यांचा मसावी काढा. तर आपण छप्पनच्या उभे मांडणीनं मूळ अवयव पाडूयात. या ठिकाणी आपण छप्पन लिहिलं, छप्पनला दोनने भाग जाईल. आता जर आपण या छप्पनला दोनने भागलं तर बेदोने चार, पाच मधून चार गेले उरला एक आणि बे आठ सोळा. पुन्हा या अठ्ठावीसला आपण दोनने भाग जाईल. अठ्ठावीसला जर दोनने भागलं तर आपलं चौदा येईल. पुन्हा या चौदाला आपण दोनने भाग दिला सात येईल आणि सात सातला आपण सातने भाग दिला सात एक सात येईल. म्हणजे छप्पन्नचे आपल्याला मूळ अवयव मिळाले. छप्पन्न बरोबर दोन गुणुले दोन गुणुले दोन गुणुले सात हे झाले छप्पन्नचे मूळ अवयव.
आता आपण बत्तीसचे मूळ अवयव पाडूयात. उभी मांडणीनं बत्तीसचे मूळ अवयव आपण पाडूयात. या ठिकाणी आपण बत्तीस लिहिलं, बत्तीसला भाग जाईल दोननी, बत्तीसच्या निम्म म्हणजे बत्तीस भागिले दोन सोळा. पुन्हा या सोळाला दोनने भाग दिला आठ. पुन्हा या आठला आपण दोनने भागलं चार. पुन्हा आपण या चारला दोनने भागलं दोन. पुन्हा आपण या दोनला दोनने भाग दिला एक. आता इकडले सर्व झाले छ बत्तीसचे मूळ अवयव. बत्तीस बरोबर दोन गुणुले दोन गुणुले दोन गुणुले एक दोन तीन चार पाच, म्हणजे दोनचा पाच वेळा गुणाकार, गुणुले दोन आणि गुणुले दोन. आता छप्पन्न व बत्तीस यांचा मसावी बरोबर. आता सामायिक घटक शोधा, दोघातही असलेली सामायिक संख्या या ठिकाणी दोन आणि या ठिकाणी दोन, म्हणून आपण दोन एकदाच लिहायचं, गुणुले पुन्हा या ठिकाणी दोन, या ठिकाणी दोन, गुणुले दोन, पुन्हा या ठिकाणी दोन, या ठिकाणी दोन, दोन. आता सात, इकडं सातला जोडी लागत नाही किंवा दोन्ही ही सात सामायिक नाहीये, म्हणून आपण फक्त सामायिक अवयवांचा गुणाकार करणार आहोत. बेदोनी चार आणि चार दुने आठ, हा आठ झाला. छप्पन्न व बत्तीस यांचा मसावी हा आठ आलेला आहे. आता आपण तीन संख्यांचा मसावी कसा काढायचा ते आपण पाहूयात. पुस्तकामधलंच एक उदाहरण घेऊयात. आपण थोडं अवघड उदाहरण घेऊयात. हे दहावं उदाहरण, सातशे सत्याहत्तर, तीनशे पंधरा आणि पाचशे अठ्ठ्याऐंशीचा आपण मसावी काढूयात. तर आपल्याला या ठिकाणी सातशे सत्याहत्तर, तीनशे पंधरा आणि पाचशे अठ्ठ्याऐंशी या तीन संख्यांचा मसावी काढायचा आहे. तर आपण उभ्या मांडणीनं त्यांचा मसावी काढूयात. असं छानपैकी आपण आखून घेऊयात.
तर या ठिकाणी आपण लिहिलं सातशे सत्याहत्तर, तीनशे पंधरा आणि पाचशे अठ्ठ्याऐंशी या तीन संख्यांचा आपल्याला मसावी शोधायचा आहे. तर आता आपल्याला दोननी भाग जाईल का? तर जाणार नाही, कारण ही विषम संख्या आहे, ही एक विषम संख्या आहे. म्हणून या तिन्ही संख्यांना भाग जाणारी संख्या आपल्याला शोधायची असते. तीनने भाग जाईल का? तर तीनची कसोटी काय असते तुम्हाला सांगतो. सातशे सत्याहत्तर या, या संख्येमधील तिन्ही अंकांची बेरीज करा, ती आली एकवीस. जर एकवीसला तीनने भाग जात असेल निशेष, तर त्या संख्येला तीनने भाग जातो. तर या संख्येला तीनने भाग जातो, तीन आणि एक चार, चार आणि पाच नऊ, नऊला पण तीनने भाग जातो, याही संख्येला तीनने भाग जाईल. आठ आणि आठ सोळा, सोळा आणि पाच एकवीस, म्हणून पाचशे अठ्ठ्याऐंशीलाही तीनने भाग जाईल. म्हणून आपण तीनचा भाग दिला. तीन दुने सहा, उरले एक, तीना पाची पंधरा, उरले दोन, तीन नऊ सत्तावीस. तीनशे पंधराला तीनने जर भाग दिला, तीन एक तीन, पूर्ण भाग गेला, एकला भाग बसत नाही म्हणून आपण शून्य दिला आणि पंधराला भाग दिला, तीना पाचशे पंधरा. आता पाचशे अठ्ठ्याऐंशीला भागूयात, तीन एक तीन, तीन नऊ सत्तावीस, उरले एक आणि तीन सक अठरा. आता आपल्याला या तिन्ही संख्यांना निशेष भाग जाणारी संख्या शोधायची आहे. तर आपण दोनने भाग जाणार नाही, पुन्हा तीनने भाग जातोय का बघूया, बेरीज बघूया. नऊ पाच चौदा, चौदा आणि दोन सोळा, सोळा ही संख्या तीनच्या पाड्यात नाही किंवा तीनने तिला निशेष भाग जात नाही. चारने तर भाग जाणार नाही कारण ही विषम संख्या आहे. पाचने भाग जाणार नाही, सहाने नाही, डायरेक्ट सातने आपण भाग दिला.
सात सातने आपण भाग देऊयात. सात त्रिक एकवीस, पंचवीस मधनं एकवीस गेले उरले चार, साती साती एकोणपन्नास आणि बघा पंधरा सत्त एकशे पाच येईल किंवा दहाला जर सातने भागलं सात एक सात उरले तीन, साता पाचा पस्तीस, इथं सात एक सात उरले पाच, साती आठी छप्पन. आता तिन्ही संख्यांनी सातला भाग गेल्यानंतर न या ठिकाणी आपल्याला सदोतीस मिळालं, या ठिकाणी पंधरा मिळालं, या ठिकाणी अठरा मिळालं. आता तिन्ही संख्यांना भाग जाणारी एक कोणती तरी संख्या मिळते का बघा. पण इथं सदोतीस ही मूळ संख्या आलेली आहे. पंधराला आणि अठराला तीनने भाग गेला असता पण सदोतीसला जात नाही, त्यामुळं आपली भागाकार करण्याची क्रिया या ठिकाणी थांबेल आणि आपल्याला मसावी लिहिता येईल. मसावी बरोबर म्हणजे सातशे सत्याहत्तर तीनशे पंधरा व पाचशे अठ्ठ्याऐंशी यांचा मसावी बरोबर फक्त आपल्याला तीन गुणिले सात करायचं आहे. तीन गुणिले सात, सात त्रिक एकवीस हा झाला. या तिन्ही संख्यांचा मसावी. पुढं आपण पाहूयात की जर तुम्हाला चौथं उदाहरण आपण पाहूयात की तुम्हाला असं म्हटलेलं आहे की सहा व अठरा यांचा मसावी काढा. लक्षात घ्या, आता लहान संख्या आहे सहा आणि मोठी संख्या आहे अठरा, तर लहान संख्येच्या पाड्यात ही मोठी संख्या येते साहित्रिक अठरा किंवा या मोठ्या संख्येला सहाने निशेष भाग जातो. अशा वेळी अवयव पाडण्यापेक्षा आपण डायरेक्ट उत्तर लिहू शकतो. सहा व अठरा यांचा मसावी बरोबर जी लहान संख्या असते तो मसावी असतो, म्हणजे आपला सहा मसावी मिळेल. लक्षात घ्या, जर तीन असतं आणि तीस असतं यांचा जर मसावी काढायचा असेल, तीनच्या पाड्यात तीस आहे म्हणून ही लहान संख्या मसावी असतो, मसावी आपल्याला तीन मिळाला असता. आता आता आपण पाचवं उदाहरण पाहूया. दोन क्रमवार सम संख्यांचा मसावी. दोन क्रमवार समसंख्यांचा मसावी हा नेहमी दोन असतो. किती असतो? तर दोन असतो. का? तर बघा, आपण कुठल्याही दोन क्रमवार समसंख्या घेऊया, अठरा वीस यांचा जर आपल्याला मसावी काढायचा असेल, क्रमवार समसंख्या आहेत दोन्ही पण, तर यांचा मसावी हा नेहमी दोन असतो. कोणत्याही दोन क्रमवार सम संख्या घ्या, त्यांचा मसावी दोन असतो. सहावं उदाहरण आपण पाहूया. दोन क्रमवार विषम संख्यांचा मसावी हा एक असतो. नेहमी किती असतो? एक असतो. कुठल्याही दोन क्रमवार विषम संख्या घ्या, आपण जर पंधरा आणि सतरा घेतलं, यांच्यामध्ये कोणताही सामायिक अवयव नसतो एक वगळता, म्हणजे एक सोडून, म्हणून यांचा मसावी नेहमी एक असतो. जरी आपण घेतलं असतं एक हजार एक आणि एक हजार तीन या दोन क्रमवार संख्या आहेत विषम, तर यांचा मसावी एकच आला असता. सातवं आपण पाहूयात, मूळ संख्यांचा मसावी नेहमी हा एक असतो. आपल्याला मूळ संख्या एक ते शंभर पर्यंत तरी माहिती असल्या पाहिजे. तर मूळ संख्या कोणत्या आपण घेऊयात, सदोतीस आणि सत्तेचाळीस या दोन मूळ संख्यांचा मसावी हा एक असतो, कारण त्यांच्यामध्ये कुठलाही अवयव सामायिक नसतो, फक्त एक सोडून. आठवा आपण माहिती पाहूया की दोन सहमूळ संख्यांचा मसावी हा सुद्धा एकच असतो. समूळ संख्या आपण घेतल्या पंधरा आणि दुसरी एक संख्या घेतली आपण एकोणतीस. आता पंधराचे जर आपण अवयव पाडले, पंधरा बरोबर तीन गुणुले पाच, एकोणतीसचे अवयव कसे पडतील? एक गुणुले एकोणतीस आणि तीन गुणुले पाच गुणुले आपण एक करू शकतो. या दोन्हीही संख्यांमध्ये एक हा सामायिक अवयव आहे, म्हणून यांचा मसावी झाला एक. तर या ठिकाणी अशा पद्धतीनं आपण मसावीबद्दल आडव्या आणि उभ्या मांडणीनं काही उदाहरणं तुम्हाला सोडून दिलेली आहेत. तर तुम्ही माझ्या चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर या सबस्क्राईब वरती सबस्क्राईब या नावावरती क्लिक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.